Buldhana विधानसभा मतदारसंघात संजय गायकवाड यांनी 841 मतांनी विजय मिळवला आहे. जयश्री शेळके यांना पराभूत करत संजय गायकवाड यांनी विजयाची मिरवणूक काढली. कार्यकर्त्यांच्या मेहनतीस हा विजय समर्पित असल्याचे त्यांनी जाहीर केले. Buldhana विधानसभा मतदारसंघात भाजपचे संजय गायकवाड यांनी अत्यंत चुरशीच्या लढतीत जयश्री शेळके यांना 841 मतांनी पराभूत करून विजय मिळवला. गायकवाडांना एकूण 91,660 मते मिळाली, तर शेळके यांना 90,819 मते मिळाली. या विजयामुळे buldhana शहरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. गायकवाड यांच्या विजयाची भव्य मिरवणूक काढण्यात आली असून डीजेच्या तालावर त्यांनीही ठेका धरला. आपल्या विजयाचे श्रेय कार्यकर्त्यांच्या मेहनतीला देत त्यांनी सांगितले की हा विजय केवळ त्यांच्या कष्टामुळे शक्य झाला आहे. पक्षाच्या काही नेत्यांनी फारसा आधार दिला नसतानाही कार्यकर्त्यांनी जीवाचे रान केले आणि प्रचंड आर्थिक दबावाला सामोरे जाऊन विजय मिळवला, असे त्यांनी स्पष्ट केले. गायकवाड यांनी आपल्या कामाचा उल्लेख करत सांगितले की शहरातील ॲम्ब्युलन्स सेवा, अंतिम संस्कार सुविधा आणि विविध विकास प्रकल्प यामुळे मतदारांचा विश्वास जिंकला. मात्र त्यांनी असेही म्हटले की पराभव झाल्यास बुलढाण्याचा विकास थांबला असता. विजय लहान असो वा मोठा, विजय महत्त्वाचा असतो, असे मत व्यक्त करत त्यांनी कार्यकर्त्यांच्या समर्पणाचे कौतुक केले. कार्यकर्त्यांच्या उत्साहात विजयाचा हा क्षण buldhana शहरभर साजरा केला जात आहे.
हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांच्या कष्टाला, त्याच्या श्रमाला मी समर्पित करीत आहे, कारण कार्यकर्त्यांच्या बळावरच हा विजय या ठिकाणी झालेला आहे. आणि मी एकट्याने ही लढाई या ठिकाणी लढली. आमच्या मित्रपक्षाकडे काही ठिकाणी फार काही मदत आम्हाला झाली नाही. राष्ट्रवादीचे नेते पण काही माझ्या फार सोबत नव्हते, परंतु कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आणि पैशाचा इतका प्रचंड भडीमार समोरच्या पार्टीकडनं झाला आणि त्याच्यामुळे ही काट्याची टक्कर या ठिकाणी झाली. नाहीतर मी एवढी प्रचंड कामे केली की ॲम्ब्युलन्सपासून अंतिम संस्काराच्या कार्यापासून सगळे इतकं मी विकास या शहराचा केला. पण दुर्दैवानं समजा हा निकाल थोड्या थोडक्यात जर हुकला असता तर buldhana शहराचा सत्यानाश झाला असता, कारण राज्यात पण सरकार नाही आणि इकडे पण आमदार जर वेगळा आला असता तर ही सगळी प्रोजेक्ट बंद पडली असती. आणि त्याच्यामुळे काहीशा फरकाने का होईना शेवटी विजय विजय महत्वाचा आहे. एका मताने विजय असला काय, लाखाने असला काय, शेवटी विजय जो जिंकला तो सिकंदर असतो. त्याच्यामुळे हा विजय मी माझ्या कार्यकर्त्यांना समर्पित करीत आहे.